आपल्या लाडक्या व लाडकीचं शुभ कार्य ठरलंय, मग आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला. सदानंद multipurpose hall, Miraj road, Sangola. भव्य हॉल, प्रशस्त जेवण हॉल, पार्किंगची सोय, आकर्षक स्टेज, राहण्याची उत्तम सोय, फुला झाडांनी बहरलेला परिसर, सर्व शुभ कार्यासाठी भव्य व प्रशस्त हॉल, सदानंद मल्टीपर्पज हॉल. संपर्क सत्याहत्तर शून्य नऊ एकवीस एकोणपन्नास पंच्याण्णव. आजच भेट द्या सदानंद मल्टीपर्पज हॉलला.
पाणी पिण्याचे कारण सांगत पळविले लाखोंचे दागिने. अपंग व्यक्तीस पाणी पिण्याचे कारण सांगत उघड्या घरामध्ये प्रवेश करून चोरट्याने एक लाख बत्तीस हजाराचे दागिने लंपास केले. ही घटना तीन जुलै रोजी दुपारी दोन ते सायंकाळी पाच वाजण्याच्या दरम्यान किंडेभिसरी, तालुका सांगोला येथे घडली असून अनोळखी व्यक्तीविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल झाला आहे. याबाबत अधिक माहिती अशी की फिर्यादी वसंत कोळेकर यांचे वडील निवृत्ती कोळेकर हे अपंग व लकवा मारलेले असल्याने त्यांना जागेवरून हलता येत नाही. दिनांक तीन जुलै रोजी दुपारी दोन ते सायंकाळी पाचच्या दरम्यान ते घराच्या बाहेर बसले होते. यावेळी एक अनोळखी व्यक्ती याने वडिलांना पाणी पिण्याचे सांगून उघड्या घरात प्रवेश केला. यावेळी त्याने घरात असलेले कपड्यातील नव्वद हजाराचे तीन तोळ्याचे सोन्याच्या साखळीतील गंठण बारा हजार रुपये, चार ग्राम वजनाची सोन्याची टीक सहा हजार रुपये, दोन ग्रॅम वजनाचे कानातील टॉप्स पंधरा हजार रुपये, पाच ग्रॅम वजनाचे कानातील वेल सहा हजार रुपये किमतीचे, दोन ग्रॅम वजनाची सोन्याची साखळी, तीन ग्रॅम वजनाचे सोन्याचे बदाम असा एकूण एक लाख बत्तीस हजार रुपये किमतीचा मुद्देमाल चोरून नेला. याबाबत वसंत निवृत्ती कोळेकर यांनी पोलिसात अनो अनोळखी व्यक्तीविरुद्ध पोलिसात गुन्हा दाखल केला असून पुढील तपास पोलीस हेड कॉन्स्टेबल भरमशेट्टी करीत आहेत.
माणदूत एक्सप्रेसच्या बातम्या पाहण्यासाठी आजच माणदूत एक्सप्रेस न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.